कोण होईल हडपसरचा आमदार?
चेतन तुपे.
काँग्रेस. आणि त्यांनी आम्ही मतदान केले, ते बाळखावणे तिकडे गेलं, मग कसं आहे करायचं?
और कांग्रेस ही आएगा और आना भी चाहिए उसी को, कांग्रेस को.
कोण होईल हडपसरचा आमदार?
साईनाथ बाबर.
का बरं साईनाथ बाबर?
आमच्या घरातला माणूस आहे, मग आमच्या घरातला माणूस बोलून नाही कोण.
साईनाथ बाबरचं काम चांगलं आहे.
100% मला असं वाटतं की चेतन तुपे 100% होतील.
जेव्हा लाडकी बहीणची योजना आली तेव्हा 85 रुपये, तर मग 90 रुपये वाढलेले, 90 पैसे, सॉरी 90 पैसे वाढले. आता किती आले? 86 रुपये झालेले. बरोबर आहे. काय भरायचं, काय धंदा करायचा, असं परिस्थिती झाली हो. सांगायचं कुणाला? लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण म्हणून 1500 1500 दिले. आता मी बाजार घेतला, एवढं महाग भेटलं मला बाजार. काय करायचं आता? तलतल करायची, कुणाला सांगायचं? आज पहिल्यांदा मला कुणीतरी भेटलंय म्हणून माझं ते आतलं जेवढं आहे ना.
आता भगवा झेंडा घेऊन आमचे मुसलमान हिंडतात, हा पंजाचा घेऊन हिंडतात, घड्याळचं घेऊन हिंडतात. का मनात प्रेम आहे. हे पाकिस्तान नाही आहे, हे हिंदुस्थान आहे. ह्याच्यावर जातभेद आलं नाही. हे जातभेद करणारे कोण? तुम्ही, आम्ही राजकारणी लोक. आता काका पुतण्यामध्ये फूट झाली, का झाली? लोकांसमोर फूट आहे आणि घरामध्ये बसून चहा नाश्ता, चहा पाणी, जेवण.
हडपसर काय साईनाथ बाबर आमदार होणार, मंत्री पण होणार पहिल्याच ह्याच्यात. हा भाऊच होणार, आमदार होणार 100%.
आमदार विधानसभेला आमचा मनसेचा तरुण उमेदवार विजय होणार, आम्हाला 100% गॅरंटी आहे. त्यांनी कोंढवा भागात विकास केलेला, हडपसर भागात त्यांची नसता सत्ता असताना बी त्यांनी भारी विकास केलेले आहे.
साईनाथ बाबरची कामं चांगली.
कामं चांगले आहेत. काय कामं केली?
ही तर बरेचशी कामं केल्यात. मनमळावा स्वभाव आहे, जे बोलून त्याला नाही म्हणत नाहीच कुठल्या गोष्टीचा.
साईनाथ बाबर होईल. ते वगैरे चांगले कामं आहेत. पाण्याची सोय केली, ड्रेनेजचं जरा कामं चांगली आहेत.
हडपसरचं हे साईनाथ बाबरीच आहे, त्यांचं काम चांगले आणि ते येऊ शकतो 100% सांगतो मी त्यांना.
काय काम चांगलं?
ते जसं कसं आता तुमचा कामाला लावतात पोरांना, त्यांचं काम तसं आहे. कोरोना काळामध्ये त्यांनी काम बी तसं केलेलं होते, जसं पाहिजे तसं काम केले त्यांनी. जेव्हा इमर्जन्सीला बी ते कधी कॉल करा त्यांना, ते कधी बी आपल्याला फोन उचलतात. काय काम असेल ते लगेच ताबडतोब सांगतात ते.
तुपे, चेतन तुपे.
का बरं चेतन तुपे?
कामं आहेत त्यांची.
कष्टाळू आहे, चांगला आहे, मेहनती आहे.
साईनाथ बाबर भरपूर काम आहे जनतेचे असेल, ड्रेनेजची तक्रार असेल, रस्त्याचे काम असेल, आमचे काय पर्सनली काम असतील, नागरिकांचे काम असेल, सगळे होतं.
हड़पसर का साईनाथ बाबर सब अच्छा काम करते हैं, पाइप नल रोड वोड सब.
नमस्कार, मी कौशल दरमे. Specialgosht आखाडा विधानसभेचा कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने Specialgosht महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघांचा दौरा करीत आहे आणि त्याच अनुषंगाने तिथल्या विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना, जनतेला काय वाटतं, त्यांच्या मनातील नक्की आमदार कोण आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहे. त्याच अनुषंगाने Specialgosht Pune जिल्ह्यातील हडपसर विधानसभा मतदारसंघात आलेले आहे आणि तिथल्या जनतेच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांच्या मनातील नक्की आमदार कोण आहे हे जाणून घेण्याचा आपण इथे प्रयत्न करणार आहोत. तर जाणून घेऊयात हडपसरचा आमदार कोण होणार, चेतन तुपे, प्रशांत जगताप की साईनाथ बाबर? का सांगता का येत नाही?
गंगाधर बदे.
कोण होणार हडपसरचा आमदार?
गंगाधर बदे.
कोण होईल हडपसरचा आमदार?
साईनाथ बाबर.
का बरं साईनाथ बाबर का?
आमच्या घरातला माणूस आहे, मग आमच्या घरातला माणूस बोलून नाही कोण.
गंगाधर बदे बी आमच्या घरातले माणूस आहे.
होय. काम कोणाचं चांगलं आहे, गंगाधर बदे का साईनाथ बाबर?
गंगाधर बदे.
साईनाथ बाबरचं काम चांगलं आहे. साईनाथ बाबरचं काम चांगलं आहे.
होय. काय चांगलं काम आहे?
हा, लय भारी काम आहे.
काय काम केलं?
आमच्या कोंड्याचं इथं केलं नाही त्यांनी, मग आता निवडून आल्यावर करते ना आमच्याकडे काम.
काय महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं वारं वाहू लागलंय, काय म्हणते हडपसरचं वारं?
हडपसरचं मतदान महायुतीला.
महायुतीला?
हा.
का बरं?
कारण की इकडं म्हणजे जे परिस्थिती जरा जी आहे त्या हिशोबाने महायुतीच पाहिजे नाही तर. हो.
साईनाथ बाबर म्हणतायत मीच होणार आमदार.
नाही, साईनाथ भाऊंचं पण आहे तसं, म्हणजे ते उमेदवार आहेत, पण पक्षाची ताकद जरा त्यांचे मला इकडे वाटत नाही. म्हणजे आहे त्यांचं पर्सनल आहे आणि ते उमेदवार पण म्हणजे एकदम पक्के आहेत, ताकदीचे उमेदवार आहेत, पण थोडा पक्षामुळं थोडंसं कमी पडू शकतात ते.
प्रशांत जगतापांचं काय राहील का आव्हान?
त्यांचं म्हणजे जर धर्माच्या हिशोबाने बघितलं तर मोहम्मडन वोटिंग महाविकास आघाडीला इथं आहे, त्यामुळे ते बी एक त्यांचा म्हणजे प्लस पॉईंट असू शकतो. हो, पण महायुतीची ताकद धरली तर मग चेतन तुपे हे प्रबळ दावेदार.
काय वाटतंय तुम्हाला, कोण होईल हडपसर?
हिंदुत्वाच्या पाठीशी, आम्ही त्याच्याच पाठीशी. जो काम करणार, जो कोणी असेल तो हिंदुत्वासाठी काम करणार, आम्ही त्याच्यासोबतच कायम राहणार आहे.
कोण हिंदुत्वाच्या पाठीशी चेतन तुपेंनी केले का मग याच्या आधी हिंदुत्वाचं काम?
तसं तर आता आम्ही असं डायरेक्ट सांगू शकत नाही, पण मदत सगळीकडून होते आम्हाला, पण प्रकार आम्हाला आमचा माणूस पाहिजे की तो आमचं काय बी झालं आता नाही का, गो हत्या होती, सगळं काय बी होते, ते आम्हाला जे
तसं म्हणलं तर मग हिंदुत्वाच्या पाठीशी म्हणलं तर मग साईनाथ भाऊच तसं म्हणायला गेलं तर. हो, ते म्हणजे आहेत त्या हिशोबाने ते उमेदवार योग्य वाटतात, पण थोडंसं नाही का आकडेवारी बघितलं तर जरा पक्षाची ताकद थोडीशी, कारण की जर महायुतीतनं जर वगैरे त्यांना सपोर्ट असला असता तर मग ते फिक्स होते.
पण जरा थोडंसं एकट्या फक्त मनसेच्या जोरावर लढणं म्हणजे जरा इथं जरा फरक दिसून येतो तसं.
काय विधानसभा निवडणुकांचं वारं वाहू लागलंय, काय हडपसरचा आमदार कोण होणार?
100% मला असं वाटतं की चेतन तुपे 100% होतील.
का बरं असं का वाटतं?
कारण चेतन तुपेंचं म्हणजे बॅकग्राऊंड भरपूर त्या ठिकाणी भरपूर आहे, कामं त्यांनी चांगल्या प्रकारे केलेली आहेत. हो, 100% होतील.
चेतन तुपेंना प्रशांत जगताप यांनी आव्हान दिले ना पण?
हो, दिलं ना आव्हान, पण चेतन तुपे जास्तीत जास्त म्हणजे नाही का त्यांचा मॅन पॉवर जास्त आहे प्रत्येक ठिकाणी, रामटेकडी, हडपसर या साईडला, कोंढवा या साईडला जास्त आहे. त्याच्यामुळे मला असं 100% वाटतं की चेतन तुपे 100% येतील.
काय महाराष्ट्रात विधानसभांचं वारं वाहू लागलंय, काय म्हणते हडपसरचं वारं?
काँग्रेस.
काँग्रेस का बरं असं का?
हा, तिथे इथे सगळे लोक काँग्रेस असते.
बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की चेतन तुपे आमदार होणार.
नाही, ते नाही होणार आहे. त्यांनी मिटिंग करून गेला तिकडे, आम्हाला घोडा लावले त्यांनी.
का नाही?
हा.
होय. बर, का बरं असं का वाटतं?
आणि त्यांनी आम्ही मतदान केले, ते बाळखावणे तिकडे गेलं, मग कसं आहे करायचं? हा, हो.
काय काँग्रेस आघाडी येईल?
हे गाडी गेलाच पाहिजे हो. हे कोण तुम्ही आता आम्हाला नाव मनोहर आहे, तुम्ही तुमचं नाम काहीतरी असतं, ते आपण भाऊ भाऊ सारखंच असतं. ते आता काटपीटची राजनीती चालू आहे, तुम्ही तिकडे आहे, मी इकडे आहे, मग काय सांगणार आहे आता आम्ही?
उमेदवार म्हणून प्रशांत जगताप कसे वाटते?
एकदम चांगला माणूस आहे, त्यांनी एकदम महापौर पण झालेला आहे आणि पुन्हा आमदार पण होणार आहे.
काय वाटतं?
ही है, हाँ, सब टोटल कांग्रेस ही है और कांग्रेस ही आएगा और आना भी चाहिए उसी को, कांग्रेस को।
यहाँ से साईनाथ बाबर भी बोल रहे हैं कि मैं ही आमदार होऊंगा.
नहीं, वो बोलने को तो सभी लोग बोल रहे हैं जितने हैं, पर होएगा कांग्रेस ही। हाँ।
कांग्रेस का काम है क्या यहाँ पे?
हाँ, उसका पुराना पहले भी था ना, तो कांग्रेस का ही था यहाँ पे। हाँ।
क्योंकि यहाँ पे अगर देखा जाए तो बहुत सारा ट्रैफिक का इश्यूज है.
इशू है, पर वो तो हर तरफ अभी है। अभी उसमें कांग्रेस या बीजेपी या कोई कुछ कर नहीं सकता। हाँ, पर और बाकी जो काम है वो कांग्रेस ही कर सकती है।
साईनाथ बाबर.
हो.
का बरं साईनाथ बाबर का?
त्यांनी खूप काम केले इथे कोंढव्यात, कोंढव्यात सगळे कामच केले त्यांनी पण.
काय काम केलं?
रस्ते बनवले, काय लाईटचे खंबे टाकले, पाणीचे.
नगरसेवक म्हणून काम कसं आहे त्यांचं?
चांगलं काम आहे खूप त्यांचं नगरसेवक म्हणून पण. त्यांना जोड द्या तुम्ही पण.
चेतन तुपे आणि प्रशांत जगताप यांना देतील का आव्हान साईनाथ बाबर?
आता आता त्यांच्यावर आहे, आता ते काय करणार ते, आम्ही काय सांगू शकतो.
नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
काय म्हणताय, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं वारं वाहू लागलंय.
बरोबर.
हडपसर काय म्हणतोय?
हडपसर ॲक्च्युली मी राहिला आमच्या इथं पुणे कॅन्टोन्मेंट हे लागतं, मतदारसंघ लागतं तिकडं. तर आम्ही तर कुठे पण राहू द्या, हडपसर असू द्या, ते काय म्हणतात त्याला, पुणे कॅन्टोन्मेंट असू द्या, कुठे पण असं पुण्यामध्ये तर मशाल, पंजा आणि तुतारी एवढंच.
असं का बरं?
बाकी नाही हो, हे सगळे बरोबर एकदम, हे लोक बरोबर, बाकीचे सगळे 2 नंबर डुप्लिकेट आहे हो.
हा डुप्लिकेट म्हणजे काय? आता रिक्षावाल्यांचे तुम्हाला सांगतो, एवढे हाल आहे ना रिक्षावाल्यांचे, धंदे नाही हो. एक एक दोन दोन तासांनी भाडे लागतात, 25-25 30-30 रुपयाचे भाडे लागतात. एवढी रिक्षा सोडली, एवढी तुम्हाला सांगतो की परमिट आत्ता पण परमिट चालू आहे. सांगायचं कुणाला? लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून 1500 1500 दिले. आता मी बाजार घेतला, एवढं महाग भेटलं मला बाजार. काय करायचं आता? तलतल करायची, कुणाला सांगायचं? आज पहिल्यांदा मला कुणीतरी भेटलंय म्हणून माझं ते आतलं जेवढं आहे ना, काय म्हणतात त्याला, आयतून सगळं बाहेर आलं.
आतून बाहेर आलं,
काय करायचं?
खदखद बाहेर आली.
खडकं सगळं बाहेर आली हो. काय करा आता? इथून थांबून थांबून आता बाई बघा किती आता नाही म्हणलं ना 10-15 मिनटं झालं बघा. आता किती अजून थांबावं लागेल माहिती नाही, त्याच्यानंतर भाडं लागणार आहे. हा CNG 85, जेव्हा लाडकी बहीणची योजना आली तेव्हा 85 रुपये, तर मग 90 रुपये वाढलेले आहे, 90 पैसे, सॉरी 90 पैसे वाढले. आता किती आले? 86 रुपये झालेले. बरोबर आहे. काय भरायचं, काय धंदा करायचा, असं परिस्थिती झाली हो.
काय वाटतंय, कोण होईल हडपसरचा आमदार?
चेतन तुपे.
का बरं?
काम चांगलं आहे.
सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की हडपसरमध्ये तुतारीशिवाय काय चालणार नाही.
तुतारी त्याचीच आहे ना. हा हा गाड्या, सॉरी सॉरी, अरे दोघांतलं एक होईल.
अहो, घड्याळ आहे त्यांचं. अजितदादा, अजित.
आता बघा, राजकारण आहे, एकामध्ये युती नाही आहे, बरोबर?
बरोबर की.
तुम्ही आम्ही तिघं उभं राहिले, बरोबर? तिघं उभं राहिले, तुझं वेगळं माझं वेगळं असं पक्ष केले. आता त्याच्यामध्ये कमळ येईल बघा.
कमळ येईल.
वाटतं म्हणजे असं कसं माहिती आहे का, तुम्ही आता एकत्र झालं मग तिसरं येत नाही. तू वेगळं हो, मी वेगळा होतो, वर्ण फुटले, वर्ण
कमळ यायला पाहिजे का नाही मग?
यायला पाहिजे कायदेशीर. का त्यांनी कामं बी केले केलं म्हणजे हा जात धर्म पाहिलं नाही, लाडकी बहीण म्हणून पैसे द्यायला लागले जे काय.
काय काम? पण कमळावरती तर मुस्लिम समाजाच्या विरोधात बोलतात म्हणून टीका केली.
नाही नाही, कोणी बघा बघा, एक तुम्हाला गोष्ट सांगतो, मुस्लिम समाजाला कोण टीका करत नाही.
हिंदुत्वाचा शिक्का आहे.
टीका कोण करतात हे तुमच्यासारखे राजकारणी लोक, बरोबर? तुमच्यासारखं राजकारणी लोक. आता भगवा झेंडा घेऊन आमचे मुसलमान हिंडतात, हा पंजाचा घेऊन हिंडतात, घड्याळचं घेऊन हिंडतात. का मनात प्रेम आहे. हे पाकिस्तान नाही आहे, हे हिंदुस्थान आहे. ह्याच्यावर जातभेद आलं नाही. हे जातभेद करणारे कोण? तुम्ही आम्ही राजकारणी लोक. आता काका पुतण्यामध्ये फूट झाली, का झाली?
लोकांसमोर फूट आहे आणि घरामध्ये बसून चहा नाश्ता, चहा पाणी, जेवण.
काय महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं वारं वाहू लागले, काय म्हणते हडपसरचं वारं?
हडपसर काय साईनाथ बाबर.
का बरं साईनाथ बाबर का?
भरपूर कामं केलेत.
काय काम केलं?
माझे तर भरपूर केलेले आहेत काम.
होय.
हा, मध्ये रात्री फोन करा त्यांना, कधी नाही म्हणणार नाही. भाऊ हे करायचं आपल्याला काम, हा चालेल ये, काही असो, दवाखान्यात असो काही असो, कोविडच्या वेळेस माझ्या आईच्या वेळेस बी मदत केली त्यांनी. तर बाकीचे उभे राहतात.
उभे राहतात.
परत माझ्या पोरीच्या वेळेस ॲडमिशनच्या वेळेस.
समोर दोन तगडे उमेदवार आहेत, चेतन तुपे, प्रशांत जगताप.
ते त्यांच्या एरियात आहे, त्यांच्या एरिया
त्यांना आव्हान देतील का?
त्यांच्या देणार ना, 100%, 100% देणार. हा.
होणार का आमदार होतील?
होणार ना, आमदार होणार, मंत्री पण होणार पहिल्याच ह्याच्यात. हा, भाऊच होणार, आमदार होणार 100%.
काय वाटतंय कोण होणार हडपसरचा आमदार?
आमदार विधानसभेला आमचा मनसेचा तरुण उमेदवार विजय होणार, आम्हाला 100% गॅरंटी आहे.
का एवढी गॅरंटी काय?
का तर त्यांचे 5-6 वर्षात विकास कामं एवढे झाले तर त्यांनी कोंढवा भागात विकास केले आणि हडपसर भागात त्यांची नसता सत्ता असताना बी त्यांनी भारी विकास केलेले आहे. हे आम्हाला गॅरंटी नाही, काळ्या दगडावर किरे हे भाऊ आमदार यावर्षी होणार. म्हणजे भरपूर विकास केले, जेणे जे कामं नव्हते ते ते विरोध पक्षाचे यांनी झाले नाही, ते भावाच्या आता सत्ता नसताना भाऊनी काम पूर्ण केलेले आहे ते.
काय विकास केला? बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे वडिलांच्या तुलनेत मुलांचा संपर्क मुलाचा जरा कमी पडतोय साईनाथ बाबर.
नाही, त्यांना भरपूर प्रतिसाद मिळालेले आहे हडपसर विधानसभेमध्ये आणि त्यांच्या पाठीशी संपूर्ण तरुण पिढी उभी आहे. आणि आज त्यांच्या कोणत्या बी कामाला नाही म्हणत नाही कोणी. साईनाथ बाबर निम्म रात्री हजर आहे पोरांसाठी. आणि हडपसर विधानसभेमध्ये वन वे लागणार म्हणजे लागणार, 100% गॅरंटी आम्हाला आहे.
काय हडपसरचा आमदार कोण होईल?
साईनाथ बाबर.
का बरं?
साईनाथ बाबरची कामं चांगली आहेत.
कामं चांगली आहेत. काय कामं केली?
ही तर बरीचशी कामं केल्यात. मनमळाव स्वभाव आहे, जे बोलून त्याला नाही म्हणत नाहीच कुठल्या गोष्टीचा.
बरं, पण या वॉर्डापुरतं काम आहे की पूर्ण विधानसभा मतदारसंघ?
पूर्ण विधानसभा मतदारसंघात त्याची कामं आहेत विरोधक असून.
होय. आता बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे प्रशांत जगताप आणि चेतन तुपे यांच्यातच फाईट होईल म्हणून.
नाही नाही, साईनाथ बाबर वन वे निघून जाणार.
वन वे निघून जाणार? एवढा आत्मविश्वास कसं काय?
हा, आता आम्हाला माहिती आहे कामाचं आणि लोकांशी वागणं बोलणं सगळं माहिती आहे, त्यामुळे साईनाथ बाबर आहे ना.
काय मग हडपसरचा आमदार कोण होईल?
साईनाथ बाबर होईल.
का बरं असं का वाटतंय?
त्यांचं आहे जरा वजन आहे.
वजन आहे?
हा.
बर, काम आहे का पण?
काम चांगलं आहे त्यांचं.
होय.
काय काम केलं?
कोंढव्यात चांगले काम आहे, रस्ते वगैरे चांगले काम आहेत, पाण्याची सोय केली, ड्रेनेजचं जरा कामं चांगली आहेत.
पण पूर्ण विधानसभा मतदारसंघात तेवढं काम आहे का, का फक्त कोंढव्यात?
विधानसभा आहे ना, सगळीकडं काम आहे त्यांचं, ट्रिपा वगैरे काढतायत.
काय लढत कशी होईल, तिरंगी होईल का दुरंगी होईल?
काही सांगता येत नाही आता.
काय महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं वारं वाहतंय, हडपसरचं वारं काय म्हणते?
हडपसरचं हे साईनाथ बाबरीच आहे, त्यांचं हे काम चांगले आणि ते येऊ शकतो 100% सांगतो मी त्यांना.
काय काम चांगलं आहे?
ते जसं काय आता तुमचा आता कामाला लावतात पोरांना, त्यांचं काम तसं आहे. कोरोना काळामध्ये त्यांनी काम बी तसं केलेलं होते, जसं पाहिजे तसं काम केले त्यांनी. ते इमर्जन्सीला बी ते कधी कॉल करा त्यांना, ते कधी बी आपल्याला फोन उचलतात, काय काम असेल ते लगेच ताबडतोब सांगतात ते.
समोर दोन तगडे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत ना, दोन्ही राष्ट्रवादींचे, चेतन तुपे आणि प्रशांत जगताप.
आता 100% साईनाथ बाबर तर आहे.
त्या उमेदवारांना फाईट देतील साईनाथ बाबर?
सांगता येणार नाही, पण तरी फाईट होईल.
काय म्हणतंय हडपसर निवडणुकीचं वारं?
आहे जोरात आहे.
कुणासाठी जोरात आहे?
तुपे, चेतन तुपे.
का बरं चेतन तुपे?
काम आहेत त्यांची.
बाकीच्या उमेदवारांची आहेत का कामं?
असं आता पण आपल्याला जे आपण ज्यांच्या बघतो त्यांचे आहे, चेतन तुपेंचे आहे, त्यांची काम आहेत.
प्रशांत जगताप यांचं काम कसं आहे, साईनाथ बाबर यांचं काम कसं
साईनाथ बाबरचं बी आहे त्यांचं. हां, साईनाथ बाबरचं बी आहे.
आहे? काय पक्ष म्हणून मतदान होणार का उमेदवार बघून मतदान होणार?
पक्ष म्हणून होईल.
काय महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं वारं वाहतंय, काय म्हणते हडपसरचं वारं?
मनसे.
कसं काय बरं?
कष्टाळू आहे, चांगला आहे, मेहनती आहे, चांगले काम आहे.
काय काम केले?
भरपूर कामं केलेत, बघण्यासारखे बघितले तर दिसेल ना. भरपूर आहे वरचे, भरपूर काय लोकांना गल्ली बोळात भरपूर कामं केलेत.
पण समोर तर दोन तगडे उमेदवार आहेत, दोन्ही राष्ट्रवादीचे.
इथं परिवर्तन अटळ आहे, ज्याचं वय कमी तोच निवडून येतो इथं.
का बरं असं का बरं?
दरवर्षी 5 वर्षानंतर एकच पर्याय असतो, कमी वयाचाच नेता निवडून येईल.
खरं. साईनाथ बाबर येतील निवडून?
99% तर आहे, 1% त्यांच्याकडे.
काय म्हणते हडपसरचं वारं?
हा ठीक आहे ना.
कुणासाठी ठीक आहे?
हा
कुणासाठी ठीक आहे, कोण होईल आमदार?
आमदार आता काय सांगता नाही येत.
सांगता नाही येत. का नाही सांगता येत?
काय आता अपक्ष पण लोक आहेत ना.
कुठल्या पक्षाचं प्राबल्य राहील या मतदारसंघावर?
हा राष्ट्रवादीचं राहील.
कुठल्या राष्ट्रवादीचं? राष्ट्रवादीचेच आहेत दोन्ही पण.
शरद पवार.
शरद पवार.
हा.
नवीन चेहऱ्याला संधी मिळणार असं बरेच लोक म्हणतात.
हा, मिळणार. इकडं कोंडेकरणं आहे.
कोण आहे नवीन चेहरा, प्रशांत जगताप का साईनाथ?
साईनाथ, साईनाथ.
नमस्कार.
ह्याला ह्यो लय भारी बोलतो, आपल्याला बोलायला नाही येत.
होय का?
हा.
का बोलायला येत नाही? का बोलायला येत नाही? बोला की. अहो, एवढ्या निवडणुका लागलेत महाराष्ट्राच्या, बोललं पाहिजे ना. हा, काय वाटतंय, हडपसरचा आमदार कोण होईल?
साईनाथ बाबर.
का बरं साईनाथ बाबर का?
साईनाथ बाबर, आम्ही त्यांचेच कार्यकर्ते.
कार्यकर्ते म्हणून आमदार थोडी होणार ते. काम असेल ना काय, ते काम करावं लागतं.
काम आहे ना भाऊचं.
काम आहे?
हा.
काय काम आहे?
काम आहे म्हणजे भरपूर काम आहेत. जनतेचे असेल, ड्रेनेजची तक्रार असेल, रस्त्याचे काम असेल, आमचे काय पर्सनली काम असतील, नागरिकांचे काम असेल, सगळे होतात.
नमस्कार.
नमस्कार.
काय, हडपसरचा आमदार कोण होणार?
हडपसर का आणि साईनाथ बाबर.
साईनाथ बाबर का बरं?
नहीं, काम अच्छा करते हैं ना वो.
काम अच्छा करते हैं? क्या काम किया अच्छा?
सब अच्छा काम करते हैं, पाइप, नल, रोड वोड सब.
आपका वोटिंग है क्या यहाँ पे?
है ना.
आपका है?
है.
मनसे को करते हो?
मन से, मन से.
मनसे.
हाँ.
अच्छा, राष्ट्रवादी का आएगा क्या उम्मीदवार जीत के?
नहीं, राष्ट्रवादी का नहीं आएगा.
उनका भी काम अच्छा है ना फिर, वो भी अच्छा कर रहे हैं.
वो भी अच्छा करते हैं, मगर ये भी अच्छा करते हैं, साईनाथ बाबर.
काय महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं वारं वाहतंय, काय म्हणते हडपसरचं वारं?
मेरे को मराठी नहीं समझता.
मराठी नहीं समझता. महाराष्ट्र में इलेक्शन का माहौल चल रहा है, क्या हडपसर का माहौल किसके साइड से है?
क्या इतना पॉलिटिक्स में समझ मेरे को उतनी समझ नहीं है. तो अब ये जो जितने भी पार्टियां अभी प्रचार कर रहे हैं, तो किसकी मेजॉरिटी आती है वो समझ के बाहर हुई है बस.
किसका काम अच्छा है, कौन कौन खड़ा है, पता है क्या?
अभी बाबर साहब को टिकट नहीं मिली करके सुना मैंने, तो हम बाबर साहब के फेवर में थे, तो अभी देखेंगे अब किसको डालना है.
बाबर साहब को मिले ना, एमएनएस से टिकट मिला है.
बाबर साहब को. हाँ, वो मालूम नहीं कौन कौन खड़ा है, क्या है, समझ में नहीं आ रहा.